नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय भूगोल यातील अकरावा पाठ वाहतूक व संदेशवहन या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा. त्यामध्ये अ लोहमार्ग व रस्ते मार्ग या दोन्हीतील फरक सांगायचा आहे. तर पाहूया. एक, लोहमार्ग हा रस्ते मार्गाच्या तुलनेत अधिक जलद वाहतूक मार्ग आहे, तर रस्ते मार्ग हा लोहमार्गाच्या तुलनेत कमी जलद वाहतूक मार्ग आहे. दोन, लोहमार्गावरील वाहतूक रस्ते मार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत कमी खर्चिक असते, तर रस्ते मार्गावरील वाहतूक लोहमार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत अधिक खर्चिक असते. तीन, लोहमार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत नाही, तर रस्ते मार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते. चार, लोहमार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होत नाही, तर रस्ते मार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होते. पुढचा आहे आ, वाहतूक व संदेशवहन या दोन्हीतील फरक सांगायचा आहे. त्यामध्ये एक, वस्तूंची देवाणघेवाण व प्रवाशांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येणे जाणे ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे वाहतूक होय. तर माहितीची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देवाणघेवाण ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे संदेशवहन होय. दोन, रिक्षा, ट्रक, आगगाडी, मालगाडी, बोट, जहाज, हेलिकॉप्टर, विमान इत्यादी वाहतुकीची साधने होत. तर वर्तमानपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन, आंतरजाल, मोबाईल फोन इत्यादी संदेशवहनाची साधने होत. तीन, वाहतूक सेवेत वाहतूक कोंडी, अपघात, ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण इत्यादी समस्या असतात. तर संदेशवहन सेवेत माहितीच्या प्रसारणातील तांत्रिक अडथळे, सायबर गुन्हे इत्यादी समस्या असतात. ई, पारंपरिक संदेशवहनाची साधने व आधुनिक संदेशवहनाची साधने या दोन्हीतील फरक पाहूयात. एक, प्राचीन काळापासून वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजे पारंपरिक संदेशवहनाची साधने होत. तर आधुनिक काळात वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजे आधुनिक संदेशवहनाची साधने होत. दोन, पत्र, आकाशवाणी, वर्तमानपत्र, दूरदर्शन इत्यादी संदेशवहनाची पारंपरिक साधने होत. तर मोबाईल फोन, आंतरजाल इत्यादी संदेशवहनाची आधुनिक साधने होत. तीन, पारंपरिक संदेशवहनाच्या साधनांच्या साहाय्याने माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येत नाही. तर आधुनिक संदेशवहनाच्या साधनांच्या साहाय्याने माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येतो.
प्रश्न दुसरा, सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये अ वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो हे विधान स्पष्ट करा. त्यामध्ये एक, वर्तमानपत्रात शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक इत्यादी बातम्या व ताज्या घडामोडी याविषयी माहिती छापली जाते. दोन, वर्तमानपत्रांद्वारे अत्यंत कमी खर्चात अनेक लोकांपर्यंत संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो. आ टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे हे स्पष्ट करा. उत्तर आहे एक, टीव्ही या संदेशवहनाच्या साहाय्याने मनोरंजन, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक, क्रीडाविषयक इत्यादी कार्यक्रमांचे प्रसारण केले जाते. दोन, टीव्हीद्वारे अत्यंत कमी खर्चात देशातील अनेक लोकांपर्यंत एकाच वेळी संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे. ई भ्रमणध्वनीचा उपयोग करून कोणकोणत्या प्रकारे संदेशवहन करता येते? उत्तर आहे एक, भ्रमणध्वनीचा वापर करून प्रत्यक्षपणे संभाषण साधून शाब्दिक व तोंडी स्वरूपाचे संदेशवहन करता येते. त्याचप्रमाणे व्हिडिओ कॉलिंग करता येते. दोन, मेसेजच्या साहाय्याने शाब्दिक व लिखित स्वरूपाचे संदेशवहन करता येते. तीन, मोबाईलमधील विविध ॲप्सच्या साहाय्याने शाब्दिक व अशाब्दिक स्वरूपाचे संदेशवहन करता येते. प्रश्न तिसरा, खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. त्यामध्ये अ विमानसेवा उपलब्ध असणारी महाराष्ट्रातील पाच शहरे. उत्तर आहे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर. या ठिकाणी आपल्याला बरीच नावे सांगता येतील. आ टपाल कार्यालयातून मिळणाऱ्या सेवा, संदेशवहन, आयुर्विमा, बचत सुविधा इत्यादी, बँकिंग सुविधा, माहितीचे संकलन. ई तुमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग. आमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर. आता प्रत्येकाचं या ठिकाणी वेगळं उत्तर असेल तर ते त्या प्रकारे लिहिलं तरीही चालेल. ई महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यावरील बंदरे. उत्तर आहे डहाणू, वसई, मुंबई, घारापुरी, श्रीवर्धन, जयगड, रत्नागिरी, मालवण, हर्णे, वेंगुर्ले इत्यादी. प्रश्न चौथा, सहसंबंध ओळखून जुळणी करा व साखळी बनवा. आता या ठिकाणी आपल्याला अ गट, ब गट आणि क गट दिलेले आहेत. तर अ गटासोबत ब आणि क गटाची जोडी लावायची आहे. तर आपण पुढे पाहूया. एक, टपाल सेवा याची ब गटातील जोडी आहे संदेश वहनाची पारंपरिक पद्धत आणि क गटातील जोडी आहे स्पीड पोस्ट. दोन, शिवनेरी ब गटातील जोडी आहे रस्ते मार्ग, क गटातील जोडी आहे आरामदायी प्रवास. तीन, आंतरजाल ब गटातील जोडी आहे संगणक जोडणीचे जागतिक जाळे, क गटातील जोडी आहे माहितीचे आदानप्रदान. चार, रोरो वाहतूक याची ब गटातील जोडी आहे लोहमार्ग, क गटातील जोडी आहे इंधन, वेळ व श्रमाची बचत.
आपला स्वाध्याय बघून झालेला आहे. उपक्रमामध्ये आपल्याला प्रश्न दिलेला आहे ते पाहूया. भारताने शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहांची माहिती मिळवा, त्यासाठी I C टीचा वापर करा. तर उत्तर पाहूया. भारताने शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहांची माहिती. भारताने शिक्षण आणि संदेशवहन या क्षेत्रांमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी अनेक कृत्रिम उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे उपग्रह खालीलप्रमाणे आहेत. शिक्षण. एडसेट हा भारताचा पहिला शिक्षणासाठी समर्पित उपग्रह आहे. दोन हजार चार मध्ये प्रक्षेपित केलेला हा उपग्रह देशभरातील ग्रामीण आणि दुर्गम भागात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दूरस्थ शिक्षण सुविधा पुरवतो. इनसॅट फोर सी हा उपग्रह दूरस्थ शिक्षणासाठी आणि ग्रामीण भागातील टेलिमेडिसिनसाठी वापरला जातो. जी सॅट सिक्स हा उपग्रह शिक्षण आणि संदेशवहन या दोन्हीसाठी वापरला जातो. त्यानंतर संदेशवहनातील उपग्रह पाहूया. इनसॅट भारतीय राष्ट्रीय उपग्रह प्रणाली. इनसॅट ही भारतातील सर्वात मोठी उपग्रह प्रणाली आहे. या प्रणालीतील उपग्रहांचा उपयोग दूरसंचार, टेलिव्हिजन प्रसारण, हवामान अंदाज आणि आपत्ती व्यवस्थापन यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये केला जातो. जी सॅट जी सॅट उपग्रह प्रणाली इनसॅट प्रणालीला पूरक आहे आणि संदेशवहन, नॅव्हिगेशन आणि हवामान अंदाज यांसारख्या सेवा पुरवते. या उपग्रहांचे फायदे: ग्रामीण आणि दुर्गम भागात शिक्षण आणि संदेशवहन सुविधांमध्ये सुधारणा, दूरस्थ शिक्षण आणि टेलिमेडिसिन सुविधांचा विस्तार, दूरसंचार आणि टेलिव्हिजन प्रसारण सुविधांमध्ये सुधारणा, हवामान अंदाज आणि आपत्ती व्यवस्थापन क्षमतेत सुधारणा. या उपग्रहांचे तोटे: उपग्रह प्रक्षेपण आणि देखभाल खर्चिक आहे. उपग्रहांच्या कार्यक्षमतेवर हवामानाचा परिणाम होऊ शकतो. उपग्रह सिग्नलमध्ये व्यत्यय येण्याची शक्यता असते. तर यातील तर या सर्वांमधून निष्कर्ष काय निघतो? भारताने शिक्षण आणि संदेशवहन या क्षेत्रांमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी कृत्रिम उपग्रहांचा प्रभावीपणे वापर केला आहे. या उपग्रहांमुळे देशातील ग्रामीण आणि दुर्गम भागात शिक्षण आणि संदेशवहन सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहे. तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या इयत्तेच्या विषयांच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.